रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गवई गटाचे जिल्हाध्यक्ष मान्य श्री राजू सुर्यवंशी यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त भुसावळ शहरात विविध ठिकाणी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यामुळे मुख्यतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची वंदना, शिवाजी महाराज पुतळ्याला माल्यार्पण व रेल्वे स्टेशनवर ताजुद्दीन बाबा यांच्या दर्ग्याला दर्शन, तसेच गोरगरिबांसाठी थंडीपासून बचाव व्हावा याकरिता ब्लँकेटचे देखील वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. जवळपास 100 ब्लँकेट यावेळी त्यांनी गोरगरिबांना वाटले. हा कार्यक्रम अतिशय मोठा थाटात साजरा न करता गोरगरिबांना कशा प्रकारे मदत देता येईल, वायफळ खर्चाला फाटा देऊन एक समाज उपयोगी उपक्रम राबवून समाजात एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून करण्यात आला. तसेच यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब यांच्या पुतळ्याजवळ केक देखील कापण्यात आला व यावेळी भुसावळ शहरातील विविध मान्यवरांनी त्यांना हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी राजू सुर्यवंशी यांनी न्यूज महाराष्ट्रात दिलेली मुलाखत.
आम्हाला बाबासाहेबांनी घडवले, बाबासाहेबांच्या उपकाराने आज आम्ही या ठिकाणी एक स्वाभिमानाने या ठिकाणी उभे आहोत. म्हणून जोपर्यंत आम्ही जिवंत आहोत तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून आम्ही जगणार आहोत आणि डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या मार्गाने आम्ही काम करणार आहोत. गोरगरिबांसाठी अहोरात्री आम्ही झटून त्यांना हक्क अधिकार मिळवण्यासाठी आम्ही काम करणार आहोत. त्यासाठी जर आम्हाला कुठल्याही किंमतची मोल मोजायचं असेल तरी आम्ही मोजायला तयार आहे, परंतु आम्ही कधीच मागे हटणार नाही गोरगरिबांना न्याय मिळवण्यासाठी. या ठिकाणी मी माझ्या वाढदिवसानिमित्तानं माझ्या यथाशक्तीप्रमाणे या ठिकाणी मी जे गोरगरिबांना ब्लँकेट वाटण्याचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि असंच प्रत्येक कार्यकर्त्यांनी कुठला वायफाट खर्च न करता असा या ठिकाणी सामाजिक आणि चांगला एक गोरगरिबांना त्याचा फायदा होईल अशा दृष्टिकोनातून काम केलं पाहिजे, असे मी देखील याच्यातून या संदेश देण्याचा.